नमस्कार मैत्रिणींनो, Swati Motivational Story यामध्ये आपले मनापासून स्वागत आहे. मी आपणाला कामिका एकादशीची गोष्ट सांगणार आहे. कामिका एकादशी व्रत कथा. श्रावण महिना सुरू आहे. पावसाच्या सरी अंगावर येतात तशा भक्तीच्या लाटाही मनात येत असतात. आज आपण ऐकणार आहोत कामिका एकादशीची एक अद्भुत आणि सुंदर कथा. ओम नमो भगवते वासुदेवाय. खूप जुन्या काळ, एक छोटंसं पण श्रीमंत गाव. त्यात एक तरुण ब्राह्मण राहत होता. त्याच्या वडिलांचे निधन झाले होते आणि त्याच्या मनात नेहमी अपराधाची जाणीव असायची. मी पित्याचं योग्य तऱ्हेने श्राद्ध केलं का? त्यांच्या आत्म्यास शांती मिळाली का? एक दिवस गावात एक ज्येष्ठ साधू आले. त्यांच्या चेहऱ्यावर तेज होतं आणि डोळ्यात करुणा. ब्राह्मण त्यांच्यापाशी गेला व विचारलं, माझं मन नेहमी अस्वस्थ असतं. काहीतरी चुकले असं वाटतं. काही उपाय आहे का? साधू मंद स्मित करत म्हणाले, पुत्रा, श्रावण महिन्यातील कामिका एकादशी येते आहे. त्या दिवशी उपवास कर, भगवान विष्णूंचं स्मरण कर आणि एक तुळशीच्या पानावर ओम नारायण नमः लिहून त्यांना अर्पण कर. बस एवढंच. तो दिवस आला. ब्राह्मणाने उपवास केला. दिवसभर काहीही न खाता फक्त पवित्र मंत्राचा जप केला. रात्री दिवा लावून जागरण केलं आणि मध्यरात्री त्याला एक स्वप्न पडलं. त्याच्या वडिलांचा आत्मा प्रसन्न मुद्रेने म्हणत होता, पुत्रा, तुझ्या एकादशीच्या व्रतामुळे मला मोक्ष प्राप्त झाली. तू धन्य आहेस. ब्राह्मण जागा झाला. डोळे पाणावलेले आणि मन अगदी शुद्ध शांत. या कामिका एकादशी केलेल्या व्रताने केवळ व्यक्ती नव्हे तर त्यांच्या पितरांनाही पुण्य लाभते. तुळशी अर्पण केल्याने हजारो यज्ञांचे फळ कळते आणि नामस्मरण केल्याने पापे नष्ट होतात. म्हणून मित्रांनो, कामिका एकादशी म्हणजे केवळ उपवास नव्हे, ती आहे आत्मशुद्धीची संधी. त्या दिवशी एक पाऊल भक्तीचं उचललं तर प्रभू हजार पावलं जवळ येतात. ओम नमो भगवते वासुदेवाय.
जर ही कथा आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका.
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.